दोन ठिकाणी छापा मारून पोलिसांनी फटाक्याचे गोडाऊन केली सील. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर उल्हासनगरच्या अनेक रहिवासी भागांमध्ये फटाक्यांची अनधिकृत गोदामे सुरू आहेत. विनापरवाना, कोणत्याही सुरक्षेविना रहिवासी भागांमध्ये फटाक्याची मोठी मोठी दुकाने आणि गोदामे बिनधास्तपणे सुरू आहेत. या गोदामांमध्ये मोठ्या प्रमाणात स्फोटक फटाक्यांचा साठा करण्यात आला असून त्यामुळे मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. याच अनुषंगाने उल्हासनगर शहर कॅम्प नंबर चारच्या आर जी एस स्कूलच्या बाजूला आणि कॅम्प नंबर दोनच्या मोनिका हॉल शेजारील दोन मोठ्या फटाक्यांच्या अनधिकृत गोदामावर पोलिसांनी छापा मारलाय. या दोन्ही गोदामातील जवळपास साडेपाच लाखापर्यंत स्फोटक फटाक्याचा बेकायदा साठा पोलिसांना आढळून आल्याने त्यांनी तो सील केलाय. या प्रकरणी रा निकेश छाबरिया आणि उमेश वधेरिया या दोनही गोदाम चालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून अटक करण्यात आली आहे. उल्हासनगर शहरात फक्त सत्तावीस परवानाधारक फटाक्यांची दुकाने असताना देखील शहरात शेकडोंच्या संख्येने, तेही रहिवासी भागामध्ये सर्रासपणे बेकायदेशीर फटाक्याची विक्री केली जाते आहे. विशेष म्हणजे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर या फटाक्यांचा साठा करण्यासाठी मोठी मोठी गोदाम या विक्रेत्यांकडून घेऊन ठेवण्यात आले असून त्या ठिकाणी करोडोच्या फटाक्यांचा साठा करण्यात आला आहे. दरम्यान यावर मोठी कारवाई झाली नाही तर उल्हासनगर शहरात एवढी मोठी दुर्घटना होऊन मोठ्या प्रमाणात जीवितहानी होण्याची शक्यता आहे. दरम्यान दिवाळीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी अशा अनधिकृत स्फोटक फटाक्यांचा साठा करणाऱ्या दुकानदारांवर आणि गोदामांवर विशेष लक्ष असणार आहेत, अशी माहिती दिली आहे. Aapala Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सलीम मंसुरी, ठाणे, उल्हासनगर.
म्हणजे दिवाळी सुरू होणार आहे आणि आपल्याकडे जे काही व्यापारी आहेत, स्फोटक जे असे अ, फटाके आहेत त्याची साठ साठवणूक मोठ्या प्रमाणात करतात, कोणत्याही प्रकारची परवानगी नाही. तर हे सगळं रोखण्यासाठी, नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलीस प्रशासन काय करत आहे आणि या संदर्भात काही गुन्हे देखील दाखल झाले?
यामध्ये <clears throat> सर्वात पहिल्यांदा तर जे काही परवानाधारक आहेत फटाक्याचे, त्यांची आमच्या स्तरावर बैठक घेण्यात आलेली आहे आणि one to one, door to door जाऊन त्यांनी सुरक्षिततेच्या उपाय, जे परवानाधारक आहेत त्यांनी सुरक्षिततेच्या उपाययोजना केलेल्या आहेत का नाही याची तपासणी केलेली आहे आणि तशा आपण त्यांना लेखी सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर या व्यतिरिक्त जे परवाना नसतानाही स्फोटक फटाके स्टोअर करत आहेत आणि विक्री करत आहेत त्याच्यावर आपण एक उल्हासनगरलाही कारवाई केलेली आहे आणि कालच आम्ही मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका ठिकाणी असेच फटाके स्टोअर करून ठेवलेले अशी माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी तात्काळ पोलीस टीम जाऊन आपण कारवाई केलेली आहे. यामध्ये बी एन एस कलम दोनशे तेवीस आणि एकशे पंचवीस तसेच विस्फोटक अधिनियम अठराशे चौऱ्याऐंशीचं कलम नऊ ब यानुसार आपण कारवाई केलेली आहे. यामध्ये जो माल आहे फटाक्याचा तो एकूण दोन लाख नऊ हजाराचा हा सील केलेला आहे. आणि त्याचबरोबर जे आरोपी यामध्ये निकेश छाबरिया आहे यांना यांना आपण पस्तीस तीन नुसार अटकेची कारवाई केलेली आहे आणि पुढील तपास त्याचा चालू आहे.
तर आपल्या हद्दीमध्ये जवळजवळ किती परवानाधारक असे फटाक्याचे विक्रेते आहेत अंदाजे?
एकूण डिव्हिजनच्या हद्दीत आमच्याकडे सत्तावीस परवानाधारक आहेत फटाके विक्रेते आणि काही लोक नवीन पण कलेक्टर ऑफिसकडून लायसन्स काढून येत आहेत सध्या. त्यानुसार त्यांना अटी आणि शर्तीच्या अनुषंगाने त्या पद्धतीने आपण त्यांची तपासणी करत आहे.
सर, ही कारवाई सुरू राहणार आहे का?
यापुढे ही कारवाई अशी सुरू राहणार आहे. ज्या पद्धतीने आम्हाला माहिती मिळेल किंवा आम्ही तपासणी करताना जर असं कुठं आढळून आलं की बेकायदेशीररित्या किंवा ज्या ठिकाणी त्यांना परवाना आहे आणि जेवढी कपॅसिटी आहे त्या ठिकाणी आणि त्या कपॅसिटीत न ठेवता माल त्यापेक्षा जास्त बाळगणे किंवा वेगळ्या ठिकाणी माल ठेवणे असं जर आढळून आलं तर त्याच्यावर आपण कारवाई करणार आहे. त्याचबरोबर नागरिक यांना आवाहन करू इच्छितो की जे काही परवानाधारक आहेत त्यांनी बेकायदेशीररित्या याचा साठा करू नये आणि असं जर कुठे आढळून आलं तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई होईल. त्याचबरोबर नागरिकांनी असं कुठे बेकायदेशीर जर फटाक्यांची विक्री होत असेल तर त्याची तात्काळ माहिती पोलीस प्रशासनाला द्यायची आहे आणि स्वतः देखील फटाक्यांचा वापर करताना खबरदारी बाळगायची आहे. धन्यवाद.